हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्त असं घट्ट असं दही फेटलेलं आणि त्याच्यावर मस्त फोडणीचा असा अरोमा बघा किती सुंदर घरामध्ये आलेला आहे ह्या फोडणीचा. तर ही फोडणी आपण कशाची बनवलेली आहे आणि खूप सुंदर असं हे आपण गरमागरम असं आपलं राईस होणार आहे, त्याच्याबरोबर आपण हे खायचं आहे. तर मस्त असं फेटून दही घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही फोडणी आपण टाकणार आहे. तर ह्या पद्धतीने आपण कसं बनवायचं आणि कशा पद्धतीने, कारण दहीमध्ये एकदम गरम आपल्याला उकळायचं नाही आहे, तर आपण वरून फोडणी दिलेली आहे हे, तर कशा पद्धतीने दिले ते आता आपण चला तुम्हाला मी दाखवते. सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, तर त्याच्यामध्ये आता आपण एक छोटीशी हंडी आहे माझ्याकडे, मातीची भांड आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर एक छोटीशी अशी मी मातीची भांडी घेतलेली आहे. या मातीच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं तेल ओतणार आहोत आणि तेल पण प्रमाणातच, जास्त टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला फक्त फोडणीसाठी हवे, भाजीसाठी नाही आहे. तर नुसती फोडणी त्याची आपल्याला वरून तडका द्यायचा दहीवर. तर ह्या पद्धतीने आता आपण याच्यामध्ये तेल जरा कडकडीत तापलं की त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. तर जरा व्यवस्थित आता हे दही ह्याच्यावर आपल्याला टाकायचं आहे. तर हे बघा मस्त असं हे झालेलं आहे. आता हे तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे, तेल आपलं तापलेलं आहे. त्याच्यावर आता आपण मोहरी आणि कढीपत्ता मस्त तडतडून दिलेली आहे आणि लगेचच आपण आता त्याच्यामध्ये एक चमचाभर असं उडदाची डाळ टाकलेली आहे. तर या पद्धतीने आता आपल्याला फोडणी अशी व्यवस्थित तांबूस कलर येईपर्यंत हे एवढं लक्षात ठेवायचं आपण की व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्याचा कलर तुम्ही बघाल उडदाच्या डाळीचा, तर लगेच चेंज होऊन जाईल. तर ह्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे आणि मस्त एकसारखं आपण परतून घेणार आहोत आता. तर तुम्हाला कलरसुद्धा समजेल आता हे एकदा परतून झाल्यानंतर. तर ह्या पद्धतीने आपल्याला चांगलं व्यवस्थित असं लसूण पण आता आपण टाकलेलं आहे. तर सगळं एकजीव आता आपण करून घेणार आहे सगळं फोडणीचं. त्यात सुकी मिरची 2-3, तुमच्या तिखट तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ तुम्ही टाकायचं आहे. तर नुसतं फोडणीला 2 किंवा 1 मिरची जरी नको असेल तर 1 मिरचीसुद्धा तुम्ही टाकू शकता. थोडंसं मी हिंग घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने बघा मस्त असं फोडणी अशी मस्त एकजीव करून घ्यायचं ह्या पद्धतीने. फार सुंदर अशी झालेली आहे ही फोडणी. आणि मी गॅस आता बंद केलेला आहे. तर थोडा वेळ काय होतं, मातीचं भांडं जरा गरमच राहतं, त्याच्यामध्ये हे होऊन जाणार पूर्ण, जेवढं थोडंसं काय बाकी असेल ते. आणि दहीवर आपण डायरेक्टच आता असं सर्व करणार आहे दहीवर आणि मस्त असं गरमागरम राईसबरोबर आपण खाणार आहे. थोडंसं आता मीठ आपण टाकलं नव्हतं, चवीनुसार आपण मीठसुद्धा, तुम्हाला जर हवं असेल त्याच्यात साखर तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण मला असं वाटतं की काय आवश्यकता लागत नाही आहे. नुसतं तुम्ही मीठ टाका, फार सुंदर लागेल. हे बघा मस्त दही फेटून घेतलं आहे आणि कलर तुम्ही बघू शकता. या दह्यावर आता आपण फोडणी टाकून घेतलेली आहे. तर नक्कीच तुम्ही ही बनवून बघा आणि Chitra's Food & journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही मला भरभरून हे देता सगळं कमेंट्स वगैरे, तर मला खूप मोटिवेशन झालेलं आहे आणि फार आवडलेलं आहे. तुमचे मी कमेंट्स वाचते सुद्धा, त्याला रिप्लायसुद्धा देते. तर हे बघा, मस्त असं आहे फोडणीचं दही आणि मस्त आता त्याच्याबरोबर आपण काय खाणार आहोत, तर गरमागरम असं वाफाळलेला भात. तर हे जेवण जर तुम्ही खाल्ला तर आठवण कराल की दुसऱ्या कसलेही ह्याची गरज नाही लागणार. आणि सोबत जर एखादा पापड किंवा तुम्हाला जे आवडीनुसार कुठलेही पापड तुम्ही चवीनुसार ठेवू शकता. तर ह्या पद्धतीने आपण हे केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आणि मी एका बाजूला गॅसवर मी राईस ठेवलेला गरमागरम असा, आणि गरमागरम राईस आणि हे फोडणीचं दही इतकं अप्रतिम लागतं आणि सोबत एखादा पापड फार सुंदर लागतं. तर बघू शकता मी सर्व करत आहे आता. तर हे बघा, मस्त असा वाफाळलेला असा गरमागरम भात हा. आणि कोणाकोणाला ही रेसिपी आवडली ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही अशा पद्धतीने घरी बनवता का नक्कीच सांगा मला. आणि अजून तुम्हाला काही हवं असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये विचारू शकता, बोलू शकता तुम्ही मला, आणि तुमच्या कमेंट्सलासुद्धा मी रिप्लाय देत राहणार. तर हे बघा, मस्त असं फोडणीचं भात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, Chitra's Food & journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फार साधी साधी अशा रेसिपी आहेत, जेणेकरून मुलं बाहेर असले तरी हे वरच्यावर जिथे आता दुबई वगैरे ह्या ठिकाणी असं कसं उन्हाळा असल्यामुळे ही रेसिपी पटकन बनवून खाऊ शकता. तर नक्कीच तुम्ही एकदा बनवून बघाच आणि फारच चवीला आहे. आणि आपल्या चॅनेलला बरेच कमेंट्स चांगले चांगले दिले, त्याच्याबद्दल धन्यवाद सर्वांना. आणि आता आपलं चांगलं ग्रोथ झालेलं आहे चॅनेलला आणि नक्की तुम्ही माझे चॅनेल बघा. धन्यवाद.